वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार येथे कुकर्मी मंत्री विजय शहाचे मंत्रिपद बरखास्त करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, डॉक्टर गोपाल बच्छिरे. कर्नल सोफिया कुरेशी यांचा अवमान करणारा मध्य प्रदेशच्या कुकर्मी मंत्री कुंवर विजय शहा यास मंत्रिपदावरून बरखास्त करून त्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होण्याकरिता निदर्शने करून निवेदन तहसीलदारांमार्फत राष्ट्रपती यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आले. लोणार तहसीलचा परिसर मंत्री शहा यांच्या विरोधात घोषणाबाजीने दणाणला. मध्य प्रदेशचा सामाजिक न्यायमंत्री कुकर्मी नीच कुंवर विजय शहा यांनी मध्य प्रदेशातील महू येथील जाहीर सभेत भारतीय स्थल सेनेची कर्नल व सिंदूर या ऑपरेशनची समन्वयक कर्नल सोफिया कुरेशी या वीर कर्नलला पाकिस्तानच्या आतंकवाद्यांची बहीण व आतंकवाद्यांच्या बहिणीच्याच हाताने पाकिस्तानच्या आतंकवाद्यांचा खात्मा करण्यासाठी पाठवले व तिने पाकिस्तानची आयसीच्या तैसी केली, अशा प्रकारचे अभद्र, अमानवीय व बरबादपूर्ण वक्तव्य केले. यामुळे भारत मातेची लेक थळ सेनेची कर्नल सोफिया कुरेशी केवळ ती मुस्लिम समाजाची असल्यामुळे त्यांच्यावर बरबादपूर्ण विधान करून त्यांचा व भारतीय सैन्याचा अपमान केला आहे. कर्नल सोफिया कुरेशी यांच्या तीन पिढ्या भारतीय सैन्य दलात होत्या आणि त्यांनी भारतीय सैन्य दलात अनेक पराक्रम केले. अशा भारतीय सैन्य दलातील कर्नल सोफिया कुरेशींना पाकिस्तानच्या मुस्लिम आतंकवाद्यांची बहीण म्हणून हिणवण्यात आले. त्यामुळे भारतीय लेकीचा, आमच्या बहिणीचा व भारतीय सैन्याचा अपमान, अवमान करण्यात आला आहे. हे देशद्रोह आहे. त्यामुळे मध्य प्रदेशचा नीच, नालायक, कुकर्मी सामाजिक न्यायमंत्री कुंवर विजय शहा यांना तात्काळ मंत्रिपदावरून बरखास्त करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्यास कठोर शासन करण्यात यावे. यासाठी लोणार तहसीलवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निदर्शने करून तहसीलदाराच्याद्वारे राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, सुदन अंबोरे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, शहर संघटक तानाजी मापारी, विभाग प्रमुख तानाजी अंबोरे, युवासेना तालुका उपप्रमुख अमोल सुटे, युवासेना शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, तालुका संघटक कैलास अंभोरे, फहीम खान, अशफाक खान, ज्ञानेश्वर दूध मोगरे, नंदकिशोर पिसे, शेख अशक शेख, इब्राहिम, गजानन अवसरमल, विनायक मापारी, गोपाल मापारी आदी मान्यवर मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
भारताची कन्या, आमची बहीण कर्नल सोफिया कुरेशी हिनं ऑपरेशन सिंदूर हे पूर्णतया मनापासून निभावलं आणि ती एक भारताची मुलगी आहे आणि तिच्याविषयी मध्य प्रदेशचा एक कुकर्मी मंत्री, सामाजिक न्यायमंत्री कुंवर विजय शहा यानं काल महूमध्ये जाहीर सभेमध्ये बोलताना सांगितलं की पाकिस्तानच्या आतंकवाद्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी त्यांचीच बहीण ही कर्नल सोफिया कुरेशी हिनं त्यांचं ऐसीची तैसी करून टाकली. म्हणजेच या आतंकवाद्यांची बहीण सोफिया आहे का?
नाही.
आतंकवाद्यांना कुठली जात नसते, धर्म नसते आणि फक्त आमची बहीण ती मुस्लिम समाजाची असल्यामुळं तिच्यावर असे अभद्र वक्तव्य करणाऱ्यांना आम्ही विनंती केली आहे महामहिम राष्ट्रपतींना की तत्काल याचं पद काढून घ्यावं, मंत्रीपद काढून घ्यावं और त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला कडक शासन व्हावं. म्हणून तुमच्या मार्फत, या तहसील लोणारच्या मार्फत आम्ही राष्ट्रपतींना निवेदन देत आहोत.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजय शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजय शहा मुर्दाबाद.
कुंवर विजय शाह राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
कुंवर विजय शाह राजीनामा द्या.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.